तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या ह्या ब्लॉगिंगचं चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज मी लय हॅपी आहे. आमच्या जो व्हिडिओचा जो दुसरा भाग होता ड्रोन कॅमेरा, गरीबाचा ड्रोन कॅमेरा, त्याचा जो दुसरा भाग आहे तो आम्ही आता इथं बनवत आहे. हा बघा, ओपन बॉक्स डिलिव्हरी ऑर्डर होती ही. आणि जो गरीबाचा कॅमेरा होता तो म्हणजे हा कॅमेरा आहे, तो तुम्ही बघू शकता याच्यामध्ये सेल्फी स्टिक L16. हा आपला गरीबाचा ड्रोन कॅमेरा. तुम्हाला सांगतो मित्रांनो, एवढा छान वाटला ना मला हा, खूप एक नंबर. याच्या बाबतीत जर बघितलं तर हा मजबूत खूप आहे एकदम, आणि दिसायला पण खूप स्टँडर्ड आहे. मला खूप आवडलेला आहे हा. काय जरा ड्युटी पण करावं लागते आणि कामही करावं लागतात, त्याच्यामुळे काही याची अनबॉक्सिंग करू शकलो नाही. अशा पद्धतीचा आहे हा बघा सेल्फी स्टिक, मस्त वजन पण आहे आणि दिसायला पण स्टँडर्ड आहे. आता याच्यामध्ये जर खासियत जर बघितली ते तुम्हाला दाखवतो मी. याला असं वर करावं लागते आणि इथून याला आपण लॉक करू शकतो आणि याने आपण आपला मुवमेंट घेऊ शकतो कसा घ्यायचा तो. आणि इथून याला असं आपण ओपन करू शकतो. याच्या माध्यमातून आपण असा याला रोटेट करू शकतो आपण आणि इथं आपला मोबाईल फिट होतो. आता बघा तुम्हाला याच्यामध्ये मोबाईल बसवून दाखवतोय. हा बघा, हा झाला आपला मोबाईल याच्यामध्ये फिट. कसा वाटतो मित्रांनो, छान वाटतं की नाही? आणि याच्यामध्ये एक विशेष तुम्हाला दाखवतो, याच्यामध्ये एक रिमोट पण दिलेला आहे. हे जे रिमोट आहे हे ब्लूटूथने कनेक्ट होते आणि हे ब्लूटूथला कनेक्ट केल्यानंतर हे बटन जर दाबलं तर आपण फोटो व्हिडिओ याच्या माध्यमातून ऑन ऑफ करू शकतो. अशा पद्धतीची ही सेल्फी स्टिक आहे. आणि जो आपला व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये ह्याच्या माध्यमातूनच बनवलं होतं. आणि तुम्हाला नक्की सुरुवातीला असं वाटलं असेल की हा ड्रोन कॅमेराच आहे, पण तसं नाही मित्रांनो, तो हे सेल्फी स्टिक होती. आता सेल्फी स्टिकची लांबी जर म्हटलं तर ते तुम्हाला दाखवतो. आता बघा, याची एक जी दांडी आहे ही एक, अशा याच्यामध्ये 5 दांडे आहेत. आता ही एक झाली, ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी आणि हे पाचवी. आता बघू शकता तुम्ही हा ड्रोनची साईज किती झालेली आहे. तुम्हाला दिसते का इकडे? हे बघा, एवढी याची साईज झालेली आहे. आणि याच्यामधनं शॉट कसा निघतो तो व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलाच आहे. तर अशा पद्धतीची ही सेल्फी स्टिक आहे आणि खूप मजबूत आहे, बिलकुल नाजूक नाही, काय नाही काय नाही, आणि बेस्ट आहे बिलकुल. तुम्ही जे नाव मी तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगितलं त्या नावाच्या मार्फतनं सर्च करा आणि तुम्हाला ही सेल्फी स्टिक भेटेल.
तर ही स्टिक तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि ह्या स्टिकच्या माध्यमातून आम्हाला तो आनंद आमचा डबल झालेला आहे. आणि आता इथून पुढे आमचे ब्लॉग डेली येणार आहेत. तर हा ब्लॉग इथंच समाप्त करतो. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग.